आम्ही सगळ्यात मोठे म्हणजे बघायला गेलं तर टॉम अँड जेरी आहोतच आहोत.
इतके मोठे कलाकार आहेत जे त्यांच्या करिअरमध्ये ते इतके मोठे आहेत, तरीही ते आमच्यासोबत बिहेव करताना कधीच असं नाही आहे की ते इतके मोठ्याने एक लेवल, एक पातळी असली पाहिजे आपल्यात, अजिबात नाही. ते म्हणजे ऑलवेज आम्हाला असे असतात.
माझं स्वप्न होतं ना की नाही पप्पा एक दिवस मी पूर्ण करेन, पूर्ण करेन, आणि आज मी ते पूर्ण करते पण पप्पाच नाही आहेत ते बघायला. सो हे माझं स्वप्न अपूर्णच राहिलं आणि ही खंत मला कायम जाणवेल.
हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. लवकरच Zee Marathiवर एक नवीन मालिका सुरू होते जिचं नाव आहे lakshmi niwas. आज त्याचा प्रेस कॉन्फरन्स सोहळा पार पडला आणि त्यानिमित्ताने आपल्यासोबत मालिकेचे कलाकार आहेत. तुम्हा दोघांचंही स्वागत आहे Telly Gappaमध्ये. पहिले तर कसे आहात तुम्ही?
एकदम बढिया, फर्स्ट क्लास.
मस्त एकदम.
नाही, खूप छान दिसतायतही आणि जोडीही खूप छान दिसते.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.
बरं, पहिलाच प्रश्न आज की प्रेस कॉन्फरन्स झाली, आता तेवीस तारखेपासून मालिका सुरू होते, किती एक्साइटमेंट आहे, नर्वसनेस, नेमकी काय फिलिंग आहे?
प्रचंड एक्साइटमेंट आहे, प्रचंड नर्वसनेस आहे, पोटात गोळा आलेला आहे. कारण ना मुळात ना एक अंदाजच नाही आहे की कसं काय प्रेझेंट होणार आहे. कारण ना एवढा एवढं शूट केलं आहे आम्ही, एवढं शूट केलं आहे आणि छोटे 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 चंक इतके शूट केले आहेत. आत्ता ना आमच्यातही एक्साइटमेंट ती आहे की आम्हालाही बघायचं यार. जसे सगळेजण म्हणतात की तेवीस तारखेची वाट बघतोय, तसंच आम्हीही तेवीस तारखेची प्रचंड वाट बघतोय. काय गं?
खरंच मला पण एक्साइटमेंट खूप आहे. माझा फर्स्ट मोठा शो आहे. याच्या आधी पण मी बरेच शो केले आहेत, बट Zee Marathiवरती हा सगळ्यात मोठा शो आहे ज्याच्यामध्ये खूप सारे सेलिब्रिटीज आहेत, खूप सारी मोठी स्टारकास्ट आहे. सो खूप छान वाटतंय हा शो करताना आणि इतकं एपिसोड्स आम्ही केलेत, शूट केलेत. आता आम्ही पण तेवढेच एक्सायटेड आहोत की स्क्रीनवरती आम्हीसुद्धा कसे दिसतोय.
नाही, नक्कीच छान दिसाल. प्रोमोज आऊट झालेत आणि त्यात सुंदर दिसते जोडी, कमाल दिसते. हे मग तू जसं म्हणालीस खूप मोठे कलाकार आहेत, तर त्यांच्यासोबतही शूटला सुरुवात झालीच आहे आणि त्यातून एक तासाचा एपिसोड असणार आहे, तर त्यांच्यासोबत जास्तीत जास्त वेळसुद्धा घालवता येतोय. तर ऑफ स्क्रीन आणि ऑन स्क्रीन त्यांच्यासोबत तुमचं आता नातं कसं बनायला सुरू झालं आहे?
नाही नाही, फारच गोड आहे. म्हणजे सगळं सगळी टीम आमची फार गोड आहे आणि सगळ्यांसोबत आमचं बॉन्डिंग खरंच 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 कमालीचं आहे. एकतर आम्ही दोघेही बोलके असल्यामुळे ना सगळ्यांमध्ये फार लवकर मॅच झालो. म्हणजे आणि आमच्या टीमची एक खासियत अशी आहे की इतके मोठे कलाकार आहेत जे त्यांच्या करिअरमध्ये ते इतके मोठे आहेत, तरीही ते आमच्यासोबत बिहेव करताना कधीच असं नाही आहे की ते इतके मोठ्याने एक लेवल, एक पातळी असली पाहिजे आपल्यात, अजिबात नाही. ते म्हणजे ऑलवेज आम्हाला असे असतात. प्रत्येक वेळी आम्हाला प्रत्येक वेळी समजून घेणं आणि प्रत्येक वेळी त्यांच्यात बसवणं. म्हणजे आम्ही जर वेगळे जरी असेल ना तरी आम्हाला वेगळं राहू देत नाही. ए चल इकडे ये, तिकडे काय करतोयस, इतक्या इतके लेवल्स आहेत ते आमच्यासोबत, फारच गोड आहेत.
खरं तर आता सिरियलमध्ये जशी आमची पात्र आहेत की मी सुनबाई आहे आणि त्यांनी मला मुलगी म्हणून कन्सिडर केलं आहे, तर हर्षदाताई आणि तुषारदादांचं सांगते की त्यांनी तसंही मला मुलगी म्हणून एक्सेप्ट केलेलंच आहे. मम्मा तर कायम सेटवरती काय हवं नको हे सगळं बघतेच. त्यानंतर भावनाताई आहे, जान्हवी आहे, ह्या मला माझ्या नणंद वगैरे अशातला काही भाग वाटतच नाही, त्या मला बहिणीसारख्याच वाटतात. व्हॅनिटीमध्ये किंवा ऑफशूटसुद्धा आम्ही तशा बहिणीसारख्याच असतो किंवा मी नसेल आले तरी मला म्हणजे त्यांना माझी कमी जाणवते, त्या नसतील आल्या तर मला त्यांची कमी जाणवते. संतोषदादा, वेंकी, मीनाक्षीताई वगैरे ह्या सगळ्यांचा आमचा बॉन्ड फ्रेंड्सपेक्षा जास्त झाला आणि तो दोन तीन दिवसाच्या आतच आम्ही तो क्रिएट केला. म्हणजे लहान बहिणीसारखं ट्रीट करतात मला. आमच्या सेटवरती मी लहान आहे सगळ्यात, त्यामुळे समजून घेणं, समजावून सांगणं, खोड्या करणं ते माझं काम आहे, खोड्या करणं आणि टपली मारणं हे सगळ्यांचं काम आहे. सो असं एक छान टॉम अँड जेरीसारखं सगळ्यांचं रिलेशन आहे आमचं.
बाकी सगळ्यांबद्दल तर तुम्ही भरभरून बोलात, एकमेकांबद्दल काय सांगाल? कारण जास्तीत जास्त सीन्स तुमचे एकमेकांसोबत असतात.
मग हे- याचं उत्तर ना माझ्या पहिले हिला द्यायला सांगू आपण.
आम्ही सगळ्यात मोठे म्हणजे बघायला गेलं तर टॉम अँड जेरी आहोतच आहोत. म्हणजे ह्याला आम्ही खोड्या काढते सगळ्यांच्या, पण आमच्या दोघांमध्ये हा जास्त खोड्या करतो आणि पळून जातो आणि म्हणजे खूप वेगळा बॉन्ड झाला आहे आमचा. मा माझ्या म्हणजे आमच्या सिरियलमध्ये तो माझा मोबाईल कॅरी करतो किंवा माझा पदर पकडतो किंवा मला जे हवं नको ते सगळं तो बघत असतो. बट रिअल लाईफमध्ये सुद्धा त्याचं असं झालं आहे की काय झालं, मोबाईल पकडायचे, थांबते माझ्या पॅन्टमध्ये ठेवतो, काय झालं, अरे पदर नीट नाही आहे, थांब कॉस्ट्युम दीदी इकडे जरा, हिचा पदर नीट करा. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त काळजी याला असते. पाणी पित असेल तर ए तुला पाणी हवं आहे, म्हणजे बोलले नसेल तरीसुद्धा स्पॉट दादा कॉफी द्या, असं म्हणजे माझी केअर करणं, माझ्यासोबत मस्ती करणं, आलं की पहिलं गुड मॉर्निंग, सिंचू कुठे आहे, असं म्हणजे सिंचन नाव ठेवलं ॲक्च्युली मला ह्याने, सिंचनाचं सिंचन करून टाकलं आहे. सो आमच्या सेटवरती सिंचन असते मी.
नाही, नाही, मुळात काय आहे ना की ही जी बॉन्डिंग आहे ही ऑफस्क्रीन असेल तर ऑनस्क्रीन होईल असं मला वाटतं. आणि खरं तर आमच्या दोघां जेव्हा आम्हाला कळलं की हिचा मी अहो आहे आणि ही माझी बायको आहे या सिरियलमध्ये, हे आम्हाला फोटोशूटच्या दिवशी कळलं. आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की त्या फोटोशूटच्याच दिवशी आम्ही एकमेकांना एक पाच एक मिनटं बोललो असेल आणि फार रिलॅक्स झालो. काय माहीत कसं काय माहीत नाही, हे कधी कधी असं हो आपसूक घडतं ते, आणि तसं घडलं. आणि त्याच्यानंतर
तो एक ॲक्टर्स ॲटिट्यूड दोघांमध्ये सुद्धा नव्हता, त्यामुळे आम्ही पटकन जुळ जुळलो.
नव्हताच, एकदम मस्त आमचं एक बॉन्डिंग झालं फार छान. आणि आज त्याचं सगळं काही जे दिसणार आहे ते तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहे, कारण ना ती बॉन्डिंग तुम्हाला खरंच सिरियलमध्ये त्या सीनमध्ये दिसणार. म्हणजे त्या छोट्या छोट्या जागा, छोटे छोटे मुवमेंट्स, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सीनमध्ये दिसणार आणि तेच अपेक्षित आहे. त्याच्यामुळे आम्ही ऑफस्क्रीन जे आमचं बॉन्डिंग आहे तेच ऑनस्क्रीन तुम्हाला बघायला मजा येईल. आणि खरंच म्हणजे मी असं म्हणेन की ॲज अ को आर्टिस्ट म्हणून मला तन्वी खरंच खूप अप्रतिम मिळाली असं मी म्हणेन. आणि thanks to all of म्हणजे ज्यांनी ज्यांनी कास्टिंग केलं तन्वीचं, खरंच मला एक कॉपरेशन असतं ना, त्या सगळ्या गोष्टींचं कॉपरेशन तिच्याकडून आहे. बरं, फक्त सीनसाठीच नाही, अदर पण म्हणजे व्हॅनिटीमध्येच पण असताना आम्ही मुळात तुम्ही पाहिलं असेल की व्हॅनिटीचे एक कंपार्टमेंट माझा आणि दुसरा कंप कंपार्टमेंट तिचा. तिचं असं असतं की यार मला नको हे दरवाजा दरवाजा ओपन करून चल आता आपण रिडिंग करूयात किंवा आपण आता मस्ती करूयात असं तिचं. सो thanks म्हणजे खरंच, आणि अप्रतिम आवडलेली माझी को आर्टिस्ट आहे.
वा वा, नाही खरंच छान. तुमची जी ऑफस्क्रीन बॉन्डिंग आहे ना ती दिसते पडद्यावर, ऑनस्क्रीनसुद्धा. मला ना तुला विचारायला आवडेल, जसा हा तू बायकोचा म्हणतात ना की तिचं सगळं पूर्ण करणारा, तिच्या इच्छा आकांक्षा तिच्यावर केअर करणारा, जसं ही म्हणाली, रिअल आयुष्यात कसं आहे अनुज?
रिअल
ते मला अश्विनला विचारावं लागेल.
नाही नाही मुळात काय आहे ना की इथे जसा हरीश आहे तसा अनुज अजिबात नाही. मी असा नाही आहे, फार वेगळा आहे मी. आणि म्हणूनच मला थोडंसं <laughs> हे कॅरेक्टर पकडताना किंवा काय थोडंसं एक लिटिल बीट वेळ लागला असं मी म्हणेन, कारण एक स्वभावगुण वेगळे असल्यामुळे ते आपल्यात आणेपर्यंत थोडासा उशीर लागतो, बस एवढंच.
नाही, ते मी प्रश्न नक्कीच तिलाच विचारेन, म्हणजे मला खरं उत्तर मिळेल. हे जसं दाखवलं मालिकेत की दोन स्वप्न आहेत आणि प्रत्येकाची स्वप्न असतात, तर ह्या आईची दोन स्वप्न आहेत, तिचं घर बांधण्याचं आहे म्हणा, मुलींची लग्न, तशी तुमची रिअल आयुष्यात काय स्वप्न आहेत आणि ती पूर्ण झाली आहेत का, आणि ती पूर्ण झाल्यानंतर त्याची ती फिलिंग काय होती, त्याबद्दल काय सांग?
बरोबर. मुळात मला असं वाटतं की स्वप्नांचं कसं असतं की एक स्वप्न पूर्ण झालं की लगेच दुसरं स्वप्न पडतं, दुसरं झालं की तिसरं पडतं. स्वप्नांना मर्यादा नाही असं मला वाटतं. त्यामुळे ना स्वप्नपूर्ती हे कधीच होत नाही पूर्णपणे असं मला वाटतं, की एक एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं. तर आत्ता मी म्हणतो की माझ्या स्वप्नांचा, स्वप्नपूर्तींचा प्रवास सुरू झाला आहे, पण अजून पूर्ण नाही झाला आहे. तर असे अनेक स्वप्न आहेत माझे, ते वेळोवेळी मी तुम्हाला सांगत राहीलच. पण माझ्या आईवडिलांचं म्हणशील तर कोणाचेही आईवडील ना स्वतःसाठी स्वप्न बघतच नाही. तसंच माझेही आईवडील मा म्हणजे स्वतःसाठी स्वप्न बघतच नाहीत, ते आजही स्वप्न माझ्याचसाठी बघतात. तर त्यांचं एक छोटंसं स्वप्न आहे की मुंबईत, म्हणजे आईवडील माझे गावी राहतात, मी मुंबईत राहतो, तर माझ्या आईवडिलांचं गावी राहून माझ्याचबद्दलचं स्वप्न आहे ते म्हणजे मुंबईत माझं स्वतःचं घर असावं, आणि हे त्यांचं स्वप्न मी नक्की पूर्ण करेन.
अ, हो, नक्की होईल आणि तू करशीलच.
नक्कीच पूर्ण होईल स्वप्न. आणि हो, तुझे प्रयत्न
हो. अ, माझं स्वप्न म्हणजे अ, मी ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रामध्ये अ, स्टार्टिंगला येण्यासाठी म मला खूप विरोध आले होते, नाही करायचं वगैरे. अ, आमच्या घराण्यात नाही चालत, पण माझी आवड होती. माझे पप्पा सिंगर होते आणि पप्पांनाच कलाक्षेत्राची आवड असल्यामुळे माझ्यामध्ये सुद्धा ते गुण होतेच, पण सिंगिंग नाही बट ॲक्टिंगचे होते. आणि अम, नाही नाही म्हणत मी थो थोडं स्ट्रगल करत करत इथे आले की सगळ्यांना सगळे नाही म्हणताना सुद्धा मी नाही मी करणार करणार करून. आणि मग पप्पांचं असं होतं की चला ठीक आहे, असू देत, करू देत तिला, करू देत तिला. आणि आता असं वाटते की एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती मी आली आहे आणि आता पप्पा नाही आहेत आणि मी त्यांना ॲक्च्युली दाखवू शकत नाही. बघ अशी मी थोडी इमोशनल झाले होते सगळ्यांच्या पप्पांना वगैरे बघून की कदाचित आज तुम्ही सगळ्यांना आईवडिलांना घेऊन आलात तर कदाचित माझे पप्पा पण आज इथे असते आणि त्यांनी बघितलं असतं की माझी मुलगी आज सगळ्यांच्या विरोधात जाऊन जाऊन इथपर्यंत पोचली. सो ते जे एक माझं स्वप्न होतं ना की नाही पप्पा एक दिवस मी पूर्ण करेन, पूर्ण करेन, आणि आज मी ते पूर्ण करते पण पप्पाच नाही आहेत ते बघायला. सो हे माझं स्वप्न अपूर्णच राहिलं आणि ही खंत मला कायम जाणवेल. जी कुठली माझी मोठी अचीवमेंट असेल त्याच्यामध्ये पप्पा नसतीलच हे मी कन्सिडर केलंच आहे. बट हां, माझी स्वप्न खूप आहेत बट त्यांच्यासोबतच ती पूर्ण करायची होती आणि ते नाही करता येते. सो
होईल,
त्यांचा आशीर्वाद कायम आहे आणि आहेत सग खूप चांगली माणसं तुझ्यासोबत आहेत, सगळी स्वप्न तू पूर्ण करशील.
होणारच.
या
तूच ठेवलंयस मगाशी, तुलाच दिलाय मी रुमाल.
मी हरवला.
मग
ओके.
अ, एक शेवटचा प्रश्न. सुरुवात झाली, पहिला दिवस जेव्हा ऑडिशनसाठी किंवा म्हणा फोटोशूटसाठी कॉल आला होता आणि आज प्रोमोज आलेत, प्रेस कॉन्फरन्स झाली आणि तेवीस तारखेपासून मालिका येते, हा प्रवास कसा होता आणि प्रेक्षकांना जाता जाता काय सांगाल?
नाही नाही हा हा फारच म्हणजे आम खूप मोठा आहे.
कारण पुढे अजून प्रवास खूप मोठा आहे.
नाही, हा प्रवास फ प्रचंड कमालीचा होता. म्हणजे ज्यावेळी सुरुवात होती, म्हणजे ज्यावेळी लुक टेस्ट झालं वगैरे, त्यावेळी असं वाटलं नव्हतं की एवढं मोठं आहे आपलं कॅरेक्टर किंवा आपली भूमिका एवढी मोठी आहे आणि आपल्यावर इतका मोठा भार असणार आहे. तो डे बाय डे जसं उलगडत गेलं ना सगळं, तेव्हा कळत आलं की बापरे, आपण तर इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहोत आणि फार महत्त्वाच्या या गोष्टी आहेत. सो कमालीचं वाटत होतं म्हणजे डे बाय डे करत करत असताना. आणि जसं की मी एकच सांगेन की मी माझ्या कुटुंबापासून गेली चौदा वर्ष दूर आहे, माझ्या आईवडिलांपासून. माझे आईवडील गावी राहतात. सो मी आज या मालिकेसोबत काम करत असताना, या मालिकेत काम करत असताना माझ्या आईवडिलांसोबत मी प्रत्यक्ष जगतोय, माझ्या कुटुंबासोबत जगतोय अशी फिलिंग आहे मला. आणि प्रेक्षकांना मी हेच सांगेन, तुम्हाला तुमचंच कुटुंब बघायचं असेल ना तर ही मालिका नक्की बघा.
माझा पहिला दिवस सेटवरचा, माझा पहिलाच सीन माझ्या फॅमिलीसोबत लागला होता, जे की सगळेच जण होते आणि प्रत्येकजण आपापल्या लेवलला खूप मोठा स्टार आहे. आणि माझ्यासाठी असं होतं की खूप दडपण होतं. हर्षदाताईसोबतचा पहिला सीन होता. तिला मी लहानपणापासून बघते, माझी आई बघते आणि असं कधी स्वप्नात पण बघितलं नव्हतं की ताईसोबत काम करेन. आणि पहिलाच सीन लागलेला, दडपण खूप होतं, पण ताईने एकदाच हग केलं मला की गुड मॉर्निंग बेटा, कशी आहे, चला मस्त सीन देऊया म्हणून. आणि त्या एका मिटीमध्येच माझा सीन असा झाला की अरे मी तर माझ्या फॅमिलीमध्येच आहे आणि मी नॉर्मल शूट करते आहे. सो तो दिवस माझा आल्या आल्या दडपणातला, बट एका शूटनंतर आम्ही पूर्णपणे सगळे कास्टिंग म्हणजे जे आहे आमचे ॲक्च्युली जे कॅरेक्टर्स आहेत ते सोडून आम्ही जसे रिअल लाईफमध्ये आहेत तसेच आम्ही तिथे शूट करतो आहे. आणि प्रत्येकाचीच स्वप्न आहेत, प्रत्येकाचे अप्स अँड डाऊन्स घरामध्ये येतच राहतात. आणि आमच्या घरामध्ये कोणीही विलन नाही आहे किंवा आमच्या घरामध्ये जसं बाकीकडे ड्रामा असतो की काड्या करा, हे करा, ते करा, तर आमच्याकडे तसं कोणीच नाही आहे. सगळे एकमेकांना समजून घेतात. प्रत्येक प्रत्येक डाऊनफॉलमध्येच प्रत्येकजण एकत्र येतो. बाकी मग त्यांचे टँट्रम्स चालू असतात, बट सगळेजण एकत्र येतात. सो आपल्या घरामध्ये सुद्धा अशा घडामोडी चालूच असतात. सो मला असं वाटतं की खूप पॉझिटिव्ह सिरियल आहे आणि प्रत्येकाच्या स्वप्नांना घेऊन पुढे जाणारी ही सिरियल आहे. सो तुम्ही सगळ्यांनी नक्की ही सिरियल बघा आणि आम्हाला असेच भरभरून प्रेम द्या, अशीच अपेक्षा आहे तुमच्या सगळ्यांकडून.
नक्की नक्की सिरियल खूपच आवडेल प्रेक्षकांना, कारण प्रोमोज एवढे हिट आहेत, मालिका, कास्टिंग सगळंच छान असणार आहे. तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा पुढच्या प्रवासासाठी आणि पुन्हा आपण सेटवर येऊन बोलू, तर तात्पुरतं इथेच थांबावं लागतं. Thank you आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you. बोलू हो.